नमस्कार माझ्या लाडक्या ताईंना दादांना. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मी आली होते कांबरगावला. तर हे आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर. तर तुम्ही म्हणता कांबरगावला कशाला? माझ्या आत्याचं वर्ष श्राद्ध होतं. आज एक वर्ष पूर्ण झाले माझ्या आत्याला जाऊन. तर माझी आत्याला जाऊन एक वर्ष झाले म्हणून तिच्या वर्ष श्राद्धामध्ये माझी बहीण हिचं प्रवचन होतं बघा. माझी बारकी बहीण तर खूप छान प्रवचन करते. तर म्हणलं चला तुमच्या संग शेअर करावं तिचं प्रवचन आणि तुम्हालाही सांगावा की ती कशी प्रवचन करते. तर बघा.
पाहिल्यामुळं रावणाचा संपूर्ण कुळाचा नाश झाला. झाला का नाही नाश? जड भरत राजा हरणी गर्भी गेला, झाला तो घातला वासनेचा. मग हा जड भरत राजा एकदा जंगलात चालले होते आणि जंगलात गेल्यानंतर त्यांना एक हरणीचं पिल्लू दिसलं. आता पिल्लू दिसल्यानंतर सहज त्यांच्या मनात कल्पना आली. काय कल्पना आली? झालं का? भेटले का भगवंता? नाही भेटले. मग भगवंता कुठे आहे? तर भगवंताच्या हृदयात आहे, आई वडिलांच्या चरणावरती आहे. मग या मातेचं पूर्वीचं काहीतरी पुण्य असावं म्हणून हा केलेला कार्यक्रम. भाग्यवंता घरी भजन पूजन भाग्य. पहिला विचार, पहिल्याचा जर विचार केला पाप पुण्य, तर पाप पुण्य समासमी तेव्हा पावे कर्मभूमी. जर आपलं पाप आणि पुण्य दोन्ही बाजू समान असल्यानंतर आपल्याला हा देह मिळतो. मग आता तुम्ही म्हणताय सोपं आहे, 6 महिने पाप करू, 6 महिने पुण्य करू आणि परत पुढे येऊ, कामरगावात येऊ. जमन का हो? नाही जमणार. ते सुद्धा आपल्या हातात नाही. बघा, जन्माला आल्या आल्या आई वडिलांना त्रास आहे का नाही? हा, शाळेत जायला लागल्यानंतर मास्तरांना त्रास, हा, आणि मोठं झालं गावाला त्रास आहे का नाही? मेल्यानंतर भावकीला त्रास आहे का नाही? ते इतकं सोपं नाही. ते पाप पुण्य भगवंताच्या हातात आहे. मग बघा, काही ठिकाणी आपण पाप करायला जाऊ त्या ठिकाणी पुण्य पण होऊ शकतं आणि ज्या ठिकाणी आपण पुण्य करायला जाऊ त्या ठिकाणी पाप सुद्धा होऊ शकतं. मग तुम्ही म्हणता कसं? तर ऐका, एक साधू असतात, ते साधू.
तर बघा इकडं आता प्रवचन झालं होतं पूर्ण. तर मग हारबीर घालून महाराजांचं स्वागत म्हणजे महाराजांचं हे पण केलं. आणि नंतर मग जेवण बिवण झाल्यावर आम्ही सगळ्या आत्याच्या मुली आणि आमच्या माझ्या आत्या हे सगळेजण जमले होते बघा इकडं.
तर चाललं होतं त्यांच्या मजात नाही का. म्हणजे आता वर्षभर एवढं दुःखात कुणी कोणाला भेटलं पण नव्हतं, आलं नव्हतं. आणि ह्या श्राद्धाच्या निमित्ताने सगळ्याजणी आल्या होत्या. माझ्या आत्याच्या मुली ह्या मुंबईला राहत्यात, एक पुण्याला आहे. आणि मग सगळ्या एकत्र जमल्या होत्या, त्याच्यामुळं गप्पा चालल्या होत्या बघा इकडं. तर आत्याची मुलगी म्हणत होती एक व्हिडिओ पण बनव आपला, आणि तिच्या बड्डेचा एक किस्सा पण ती सांगत होती, तर ऐका बघा.
तिकडला तो काळा काळा असं त्या घोड्याला ढकललं बोलतो, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
तर कसं वाटलं तुम्हाला माझ्या बहिणीचं प्रवचन? आणि पहा आमची फॅमिली कशी आहे ही, तर बघा कमेंटमध्ये सांगा मला. तर चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.